हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे म्हणजे आज म्हणजे अमावास्या चालू होणार आहे बुधवारी. तर काय काही जण श्रावण चालू व्हायच्या आधी गतहारी अमावास्या म्हणजे गतहारी साजरी करतात. ती नॉनव्हेज काय असेल, व्हेज खाणारे व्हेज खातात, नॉनव्हेज खाणारे नॉनव्हेज खातात. तर आम्ही पण आज सेलिब्रेशन करणार आहे, म्हणजे साजरी करणार आहे थोडक्यात, म्हणजे आम्ही नॉनव्हेजचं जेवण बनवणार आहे. तर सगळ्यांना बोलवलं आहे मी, ताईंची फॅमिली म्हणजे माझी मोठी नणंद, त्यानंतर दादांची फॅमिली, दादा वहिनी आणि मुलं, आणि त्यानंतर आम्ही सगळे. आणि छोट्या नंदेला पण सांगितलं, म्हणजे अंक्याताईला बोलली आहे, पण तिला कसं तिकडून कांदिवलीवरून इकडे यायला खूप लांब पडतं, म्हणून मग ती बोलली की ठीक आहे तुम्ही सेलिब्रेशन करा. हां ठीक आहे म्हटलं. आणि त्यानंतर मग आता मी ह्याचे ना मी दोन पार्ट करणार आहे, कारण की मी ह्याच्यामध्ये ना तुम्हाला रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळे खूप मोठा असा व्हिडिओ होणार आहे. तर मी विचार केला की सकाळचा जो पार्ट आहे ना तो पार्ट एक करू गटारीचा, आणि जो संध्याकाळचा दुसरा असेल म्हणजे संध्याकाळी जो मी बनवणार आहे ना तर त्याच्यामध्ये रेसिपी पण असेल, तर तो पार्ट दुसरा होणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि जेवढा काही शूट करता येईल तेवढा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि आवडलाच तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असं मी जे काय आज बनवणार आहे ते तुम्ही तुमच्यासोबत शेअर करते. तर सुरुवात करूया आता व्हिडिओला. तर इथे मार्केटवरून मी सगळं घेऊन आली आहे. गावठी चिकन आहे, त्यानंतर मच्छी म्हणजे सुरमई, त्यानंतर त्याच्यातले दोन टाकलेले बोंबील आहेत आणि कोळंबी. तर हे सगळं घेऊन आली. कोळंबी साफ करायची आहे, तर साफ करून तिने काय आत दिली नाही, कारण की खूप गर्दी होती मच्छी मार्केटमध्ये. मग हे सगळं घेऊन आली. त्यानंतर मग आता हे मी साफ करून घेतलं. कोळंबी ना साफ केली. साफ करायला जवळजवळ मला ना अर्धा पाऊण तास तरी गेला एवढीशी कोळंबी साफ करायला. तर त्याला मीठ आणि आगूळ लावून ठेवलेलं आहे. आणि इकडे पण सुरमई आणि दोन बोंबील टाकलेले वरती, तर सुरमईला आणि त्याला पण आगूळ आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. तर आता इथे ना तर हे चिकन आहे, तर त्याला आता मीठ मसाला आणि हळद, त्यानंतर थोडंसं दही वगैरे हे सगळं टाकून मी हे सगळं आता एकत्र करून ठेवणार. म्हणजे संध्याकाळी हे चिकन आणि हे सगळं बनवायचं आहे ना, तर ते संध्याकाळी बनवायचे. तर तो व्हिडिओ आपला दुसरा असेल, जसं की मी तुम्हाला सांगितलं, कारण की खूप मोठा होत होता त्याच्यामुळे. तर हे सगळं बाजूला ठेवून देते. त्यानंतर इकडे मी भाकरी पण बनवते. आता दुपारी भाकरी बनवणार आहे आणि संध्याकाळी विचार केला की वडे बनवते. तर मच्छीसोबत भाकरी असणार आणि संध्याकाळी मग वडे असणार आहेत. तर वड्याची रेसिपी पण मग तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आता इथे ना जी मच्छी आहे ना तर ती फ्राय करून घेते. पहिल्यांदा भाकरी करून घेतल्यानंतर मग ही मच्छी फ्राय करून घेते. आणि मच्छी फ्रायचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत खूप असे शेअर केलेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा, नक्की जाऊन बघा. आणि ही कोळंबी चांगले मसाला वगैरे त्याला लागलेला आहे आता.
आणि त्यानंतर इथे ना त्याच परातीमध्ये, भाकरीच्या परातीमध्ये थोडंसं पीठ घेतलं, त्यानंतर रवा घेतला आणि हे जे सगळे आपले मसाले आहेत आणि थोडंसं मीठ टाकून तर हे सगळं एकत्र करून घेणार. पैकी आपण जे आता मच्छी भाजणार आहे ना तर त्याला हे कोटिंग वरतून लावून घ्यायचं आणि मग मच्छी भाजायची. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडे एका साईडला माझ्या भाकरी बनवून झाल्या आहेत आणि त्यानंतर मग इथे मी मच्छी पण आता भाजते, मच्छी भाजते. थोडा आज जरासं म्हणजे खूप म्हणजे हेक्टिक दिवस जाणार आहे माझं पूर्ण. इकडे surmai fry होते, इथे थोडेसे बोंबील, हे दोनच बोंबील आहेत आणि इथे कोळंबी आहेत. ही एवढीशी 200 रुपयाची कोळंबी, एवढीशी पण नाही, एवढीशी, आणि ही 500 रुपयाची. आज लास्ट आहे, म्हणजे श्रावण चालू होणार ना, त्याच्यामुळे आज लास्ट आहे, त्याच्यामुळे महाग भेटली आज.
आज माझ्या मम्मीनी खूप सारे असे पदार्थ बनवले आहेत, कारण की आज आम्ही गटारी साजरा करतोय. तर आता श्रावण सुरू होणार आहे, त्यासाठी आज आम्ही गटारी साजरा करतोय. तर तुम्ही बघून घ्या, मम्मी सांगेल तुम्हाला काय काय बनवले.
आणि मंथन आमचं जेवणाची वाट बघतोय.
हो, मी खूप एक्सायटेड आहे.
मंथनला आता वाजून मंथनचा टाईम होऊन गेलाय आणि आता मंथन जेवणार थोड्या वेळात. मी तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलेलं आहे ते. तर मी आज बनवलं आहे स्पेशल kolambi fry, surmai fry, अंड्याची आमटी, इथे कांदा, लिंबू, भात आणि भाकरी.
आणि संध्याकाळी काय स्पेशल असणार आहे ते कधी सांगणार?
तर
संध्याकाळी स्पेशल असणार आहे ते तुम्हाला संध्याकाळी समजेल, तोपर्यंत आता हे जेवून घ्या.
जेवूया.
तर मी इथे जेवल्यानंतर थोड्या वेळानंतर लगेच आता इथे वडे बनवणार आहे संध्याकाळी, तर त्याची मी पूर्वतयारी करून घेते. एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ चांगली अशी रोस्ट करून घ्यायची, भाजून घ्यायची, कढईवरती भाजून घेते कढईमध्ये, तर मंद आचेवरती असं चांगलं हे भाजून घ्यायचं. आणि आता तुम्हाला दाखवते, म्हणजे जेवल्या जेवल्या हे सगळं लगेच पटकन करायला घेतलं मी. तर इथे वाजलेले दुपारचे 2:32 झालेले आहेत. तर लगेच आता संध्याकाळी गडबड नको, त्याच्यामुळे हे सगळं आधी पूर्वतयारी करून घेते. त्यानंतर मग मेथी दाणे असतात ना, तर ते अर्धी वाटी, म्हणजे जी वाटी छोटी वाटी असते ना आपण नैवेद्यासाठी म्हणजे वाडी दाखवताना वापरतो, तर ती घेतलेली होती. त्यानंतर धने घेतलेले आहेत एक वाटी. ज्या वडे बनवतो तर त्याच्यामध्ये हे सगळे टाकायचे, मग त्याच्याने वड्याला एकदम चांगला असा सुगंध येतो, वास येतो त्याच्यामुळे. आणि ते बडीशेप पण घेतलेले एक वाटी. तर हे सगळं असं रोस्ट करून घ्यायचं.
आणि त्यानंतर मग ह्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची. जेव्हा हे थंड होईल ना त्यावेळेला त्याची पावडर करून घ्यायची. तर इथे पहिल्यांदा मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर मग ह्याची पेस्ट बनवून घेते. तर गरम गरम घातल्यानंतर थोडंसं चटका बसेल, मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं नाही म्हणून थोडंसं थंड होऊन दिलं आणि मग नंतर मग ह्याची अशी पेस्ट बनवून घेते. हे बघा, अशा पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे वड्याला एकदम असं चांगला असा स्मेल येतो आणि वडे चांगले होतात. आणि उडीद डाळ टाकल्याने थोडेसे वडे चांगले जातात, त्याच्यामुळे मग ते टाकायचं. आणि अशी थकली आहे मी आता दुपारी जरा, आणि तुम्हाला दाखवते. आता इथे वाटणाची तयारी करून घेते, वाटण काढून घेते. हे सगळे इथे 2 नारळ घेतलेले आहेत, कांदे मी म्हणजे सगळे मागवलेले ऑनलाईन ना, तर ते सगळे एका टपामध्ये भरून ठेवलेले, तर ते पण घेतलेले आहेत. लसूण घेतली, जे जे साहित्य मला सगळं लागणार. तोपर्यंत इकडे पाण्याने आमच्या गोंधळ केला, तर म्हणून म्हटलं थोडंसं पाणी भरून ठेवूया, कारण की पाण्याचा 2 दिवस झाला इकडे प्रॉब्लेम <laughs> चालू होता ना, तर त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी भरून ठेवलं. दुपारची भांडी इकडे मस्त सगळी नितळायला ठेवलेत, नंतर मग पुसून ट्रॉलीमध्ये लावता येईल. तर हे सगळं काम करून मग मंथन पण माझा मला हेल्प करतोय, है ना बाबू?
इथे हो, मम्मीने सांगितलं की आता लसूण सोलून दे.
काय करतोय?
लसूणाची ते एक एक पाकळी सोलून देते मी मम्मीला.
असे पाकळी साला काढू नको म्हटलं, असे सोलून दे. आणि हे याच्यातले कांदे आता वाटण करते. हे इथे खोबरा किसते, इथे सुका खोबरा आहे. असा सगळा पसारा घेऊन बसले आम्ही आता, मंथन आणि मी. आता वाजले दुपारचे 3 झालेत, अडीच मगाशी झाले होते.
आणि हो,
<laughs>
दुपारी 3 वाजता.
कांदे कापून ठेवले तिथे, जवळजवळ हे 1 किलो तरी कांदे असतील. थोडंसं जास्त वाटण काढलं, म्हणजे जेवढं लागेल तेवढं घालणार. आणि ते कोथिंबीर ठेवलेली आहे, धुवून ठेवली आहे स्वच्छ. आणि इकडे हे किसून घेतलात तरीही चालेल खोबरं, किंवा असे बारीक जरी पाती करून घेतलात तरीही चालेल. तर हे मी असे बारीक करून घेतलेले आहेत. तर माझ्या मिक्सरमध्ये हे पटकन इझिली वाटतात वाटणासोबत घातल्या तर. 2 नारळ आहेत किसून घेतले, ओले नारळ. त्याच्यानंतर आलं आणि लसूण घेतलेली, आलं लसूण घेतलेले, पेस्ट न बनवता ही घालणार आहे आपण वाटणामध्ये. आणि भाजून घेण्यासाठी तेल. आणि हे बघा, हे गरम मसाले, खडे मसाले घेतलेले आहेत. तर आता मी इथे तेल घातले कढईमध्ये. तर मी इथे आता ना वाटण सगळं भाजून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते.
तर इकडे हे वाटण थंड झालेलं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे मी हे दोन पार्टमध्ये असे डिवाईड केलेले आहेत. हा पार्ट आहे पहिला, दुसरा पार्ट मी तुमच्यासोबत लवकरच नक्की शेअर करेन. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता दुपारी वाजलेले आहेत 4 वाजून 17 मिनिट झाले, तर थोडा मी जरा रेस्ट करते आणि जो दुसरा भाग आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.